राष्ट्रसंत सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की हर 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 राजशेखर महाराज की.
आज अक्षय तृतीयेनिमित्त आणि बसवेश्वर जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सर्व समाज बांधव, बसवेश्वर स्मारक समितीचे सर्व सदस्य, अहमदपूर शहरातील नागरिक, अधिकारी, आमचे पर-, परमस्नेही उप उपगे पोलीस अधिकारी कल्याणकर साहेब, मुख्य अधिकारी कर्तव्यदक्ष आदरणीय लोमटे साहेब, उपस्थित सर्व नेते मंडळी, मित्र, आज बसवेश्वर जयंतीच्या निमित्तानं मी सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो. बसवेश्वराच्या पुतळ्याच्या संदर्भात थोडी दिरंगाई होत आहे, काही मनात लोकांच्या मनात शंका असेल, परंतु येत्या सहा महिन्यामध्ये पुतळा आणि ह्या परिसराचं पूर्ण सुशोभीकरण तीन महिन्याच्यात आपण चालू करून सहा महिन्यात पूर्ण करू, हे आश्वासन देतो स्मारक समितीच्या वतीनं, सर्व सहकार्याच्या वतीनं. शासनाच्या माध्यमातून आपल्याला निधी उपलब्ध होतो आहे. तीस <clears throat> मे किंवा पाच दहा जूनपर्यंत तुम्हाला ऑर्डर मिळून जाईल. आणि हा जो थांबलेला काळ आहे, दुर्दैवानं ज्याला आपण काम दिलं होतं ते उत्तमराव पाचरणे महाराष्ट्राचे <clears throat> ख्यातनाम शिल्पकार होते, ते अखिल भारतीय कला अकादमीचे अध्यक्ष होते. त्यांचं नि-, दुःखद निधन झालं, त्याच्यामुळे आपल्या पुतळ्याचं काम रखडलंय. तर ते पुतळा आता ते दुसरं दुसऱ्याला पुतळ्याचं काम द्यायचं आहे, पण थोडा वेळ झाला, त्याच्याबद्दलही मी माझ्या वतीनं, स्मारक समितीच्या वतीनं समाजाची दिलगिरी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना बसव जयंतीच्या, आंबेडकर आणि फुले जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, नाही, सर. आज समतानायक महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती आहे. सर्व भारतभर ही जयंती जोरात साजरी केली जाते. आज आपण सुद्धा आपल्या अहमदपूर शहरामध्ये जयंती साजरी करत आहोत. सा साजरी पण आपण केलेली आहे. त्यानिमित्त सर्व भारतीय नागरिकांना आम्ही बसवेश्वर महाराजांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.